मित्रांनो, तुमका जर टाटा कंपनीची गाडी, टाटाची खयचीय गाडी जर दिलेल्या किमतीपेक्षा अजून कमी आणि तुमका जास्तीत जास्त डिस्काउंट हवे असत ना, तर ह्यो व्हिडिओ पूर्ण बघा. वाटेत शिरगाव लागला ना की थंय मग वेळ था जातात.
पिशवी देवची
हा काय ना काय कारणा लागतात गो तुका.
काय काय करू?
मस्तपैकी काचरो आणि चपाती एखादं भूकच लागली भयानक.
हो, माका भूक लाग सकाळी कोणाक भूक लागत नसता तर कमेंट मध्ये सांगा बाबा. माका लागता, हेंका लागत नाही,
आणि आम्ही हय नांदगावात आहो, नांदगावात.
हेंका लागत नाही, माका लागता बाबा.
चाय बी आणि घेऊन इला ना का. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आम्ही निघाला आता ओरसका. तर ओरसका कशा आहे तर आपल्या टाटा सफारीचा पहिला सर्व्हिसिंग असा आणि जे काय एक्सपिरियन्स असतील आपल्या टाटा सफारीबद्दल ते आम्ही तुमच्याशी शेअर करतला. तर पहिल्या सर्व्हिसिंगमध्ये एक जनरल चेकअप हा, तर त्याच्यामुळे आपण बघूया. आणि जाताना आता बघूया आता वाटेल आपल्याकडचं काही रस्ते बिस्ते दाखवची गरज नाही, कारण सिंधुदुर्ग पूर्ण रस्ता तयार झालेलोच हा. पण सर्व्हिसिंगमध्ये काय करतले काय नाही तर सगळं तुमका दाखवूया. तर चला, तुमचं जास्त वेळ न घेता या व्हिडिओ सुरुवात करताय. बघा आता आम्ही आहे बाळूमामाच्या थंय पोचला. बाळूमामा मंदिर कोंडाम्यात. आणि मॅडम बसल्या तिकडे. आणि मित्रांनो, तुमका जर टाटा कंपनीची गाडी, टाटाची खयचीय गाडी जर दिलेल्या किमतीपेक्षा अजून कमी आणि तुमका जास्तीत जास्त डिस्काउंट हवे असत ना, तर ह्यो व्हिडिओ पूर्ण बघा.
हा तेच
तुमका समजा तुमका डिस्काउंट कसा मिळतला आता. म्हणजे बाकी तुम्ही खंयी काढा कोटेशन, त्याच्यापेक्षा तुमका हय कमीमध्येच देणार आणि जास्त तुमका डिस्काउंट पण मिळणार त्याच्यात. त्यासाठी ह्यो व्हिडिओ तुमका पूर्ण बघूचो लागा. आज गुरुवार आहे ना, बाजार ह्याच्यातलं घेऊ काय थोडा. आज बाजार असतो ना गो तळे बाजारचो?
तळे बाजार होय.
आज वार ह्याच्या तळे I think पडेल मध्ये पण असतं की काय आज
पटेलचं काय माहिती नाही, पण तळे बाजारात असत.
तळे बाजारचा तर हा आपल्याला माहितीच झाला.
आज शुक्रवार ना, आज शुक्रवार हा.
अरे आज शुक्रवार हा, आमचे आमचो आज करा देवगडचो बाजार, आम्ही गुरुवारच समजता.
हे हे फसले, हे फसले,
तरी म्हटलं आज दुकानं लागली नाही कशी,
हे फसले. आता मी रात्री फसलेलो. मी स्वरचे सगळे जे हे आहेत ना सब्जेक्ट सगळे गुरुवारचे भरलेले.
सब्जेक्ट ते गुरुवारचे भरलेले आहे.
नंतर आठवण इली मगा. ढोरा बघा.
ठीक आहे, आता तुमका ह्याच्या ताकद असतली आवशीन बाजूक केल्यान. चल आव नाही बापूसा
जंगलात पण रानात पण नेऊन सोडू केंका होत नाही.
शे शे ता सांगू नको, ता सोडून काय पण बोल.
आणि कमेंट करतात मग कोण कोण, तू राख तू या कर, तुमका काय झाला, तुमची ढोरा आम्ही कशा घेऊन राखणार?
हम्म. किती ऍक्सिडेंट झालेत माहिती आहे मित्रांनो या डोरांमुळे.
तुमका तुमका तुमची ढोरा जर राखूची ह्या नाही ना, मग तुम्ही पाळताच कशा त्यांका?
नाही नाही, ते काय करतात माहिती आहे, एक फक्त त्यांचा वापर करून घेतात,
आम्ही व्हिडिओ केला ना की कमेंट करत नाही, तू ये तू राख तू घेऊन जा, त्याच्यात तुमका नाही जमत तुमची ढोरा राखू, गरजेक वापर करतास ना तुम्ही त्यांचो.
कामासाठी वापर करतात फक्त.
बाकी नाही. आता गाडी गेली फास्ट असली त्यांका धडक मारली आणि कोणची चुकी?
आणि तुम्ही मी प्रत्येक व्हिडिओत सांगितलं, नांदगावात जेव्हा देवगडसाठी येऊ तुम्ही आतमध्ये वळतास तेव्हा जरा सांभाळूनच, कारण कधी मधी खयचाही डॉर येऊ शकता, त्याच्यामुळे.
हल्ली पण वाटतं आमच्या खाक्षी तर काहीतरी झाला वाटतं, शेती खाला नाही वाटता.
हा होय होय, ती ना
मग कोणाची ह्या कोण भरून देणार?
ढोरा शिरगाव लागला ना की थंय मग वेळ था जातात.
पिशवी ठेवची
हा काय ना काय कारणा लागतात गो तुका.
या या काय करूया असं ठेवूया.
हा आई धुवून ठेवूक सांग चांगला.
माझी आई
कारणा होई फक्त.
बारदान कसे
खया बारदान बारदान आता ताईचा बारदान जा लगेच ये.
ताईस
हे पाण्याची बाटली आहे नसली तर आपण आणला ना या.
नाया
हा आण शिस्तीत, एवढा तर तुका हय ताकद आणलंय मायरा काय
माझा उपकार केला काय रवा गेलाय नाही
जाड्या कुटाक पण जमत नाही. जाड्या
पिशवी घेऊन जा मग समजात कसं वाटतं.
हा जा जा चल. अशी जो रस्तो ना मॅप मध्ये थैना दाखवता, हैना जावा म्हणून. हैना गेला होता दहा अजून तेरा मिनिटांनी आम्ही पोचतला, आणि जर रेग्युलर रस्त्यानं आम्ही जाता तर एक साधारण दहा वाजता पोचू असं दाखवता. आता बघूया किती वेळ लागतो तो. आमची शिरगावची बाजारपेठ.
चाय घेऊन ये दादाकडनं.
आणि या स्पेशली चाय घेऊन इला दादाकडनं,
मला खूप आवडते दादाची चाय.
मस्त असता चाय. आणि वडापाव पण मस्त असता, शिरगावातलो फेमस वडापाव हा, परब वडापाव.
तो संध्याकाळी खाणार मी.
वडापाव ना आम्ही तकडी देवगड जामसंड्यात काय वडापाव खायत नाही, आम्ही स्पेशली वडापाव फक्त अकडीच खातो.
होय
काय गो शिरगावात.
शिरगावच खातो, बाकी नाहीच खात. बाबू पण आमचं दोन दोन वडापाव खातात.
होय.
चल गर्दीत कसे
तर मित्रांनो या ना काचीक ना ती ही लावूची हा, गरवारेची फिल्म लावूची हा, लय हीट होता आणि ते एसी तेवढं कूल होत नाही मग. तर बघूया कधी मुहूर्त मिळता. पुढे तीस टक्क्याने साईड का पन्नास टक्के लावूची म्हणते, तर सांगा जरा पन्नास टक्के लिगल हा ना साईड का, ह्या पण सांगा.
पुढे
मी ना घराकडनं ना नाश्ता करूक ना चपातीने ना काचरो घेऊन इलेला, तर ह्या बॅग मायरा गेला की काय होतं त्याका काय माहिती, विसरा नेला. तर परत आम्ही ना ह्याच्यातनं जाऊन इला, आंबे खोल्यातनं जाऊन मागे इला होती बॅ ह्या घेऊसाठी.
हसता आणि तर आमका टाइम दाखवता दहा वाजून नऊ मिनटं. आमची अपॉइंटमेंट असं दहाची, आम्ही पोचतो आरामात दहापर्यंत. फक्त आता नाश्त्यामध्ये किती वेळ जाता, नंतर काय एकदा नांदगावात गेला की सुसाटच. मायरा दिलंस की सगळी सुदबुद विसारत वाटता.
काय केला उतार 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 म्हणून मी डबो विसरले, नाही आता काही विसरलंय नसतं.
हम्म काय करू नी काय नको, हु हु होता त्याचा. चला निघता.
परमानंद मिळता माय मायरा गेल्यावर परमानंद.
हम्म मस्तपैकी काचरो आणि चपाती एखादं भूकच लागली भयानक.
हो माका भूक लाग सकाळी कोणाक भूक लागत नसता त्यांनी कमेंट मध्ये सांगा बाबा, माका लागता, ह्यांका लागत नाही,
आणि आम्ही हय नांदगावात आहो, नांदगावात.
ह्यांका लागत नाही, माका लागता बाबा.
चाय बी आणि घेऊन इला ना, कसाच ऐकत नाही.
पार्सल
डबू हा या कर, पार्सोल आणला ना पार्सोल. मस्तपैकी मला नाश्ता करून घेऊया, लय भूक लागलेली. काय दहा दहा टायमिंग दाखवता, आता कवर करू आम्ही सुसाट.
माझ्या
बघूया किती वाजता पोचता ते. बघा हय दाखवता दहा वाजून दहा मिनिटांनी पोहोचणार, सदतीस किलोमीटर नांदगावात ना.
जबरदस्त
जबरदस्त आणि म्हणताना. चला खाऊन घेतो मित्रांनो, नंतर दाखवतो. चार चपाती खाल्या ना जाग्यावर बसल्या बसल्या.
मी बनवतोय. चार काय नाही तर दहा काय.
चाय भारी आहे राजा दादाकडची.
या नांदगावचा फेमस असा आणि जागृत देवस्थान असा कोळंबा. तुला आता सुसाट जाऊया ओरोसला.
दहा वीस दाखवता, बघूया आता कधी पोचता होते.
चलो.
जस्ट पोचलो आपण आणि या नवीनच झालेला टाटाचा. तर आता सर्व्हिस बुक घेऊन जाता आणि बघूया. हे बघा राकेश साहेब, आणि आमची जी गाडी घेतली ती यांच्या ह्याच्यातच घेतली. आणि तुमका मी मगाशीचा व्हिडिओत बोललो, टाटाची खयचीही गाडी जर तुमका जास्तीत जास्त डिस्काउंट हवे असतात आणि सगळ्या व्यवस्थित हवे असतात तर मी यांचा नंबर देतले, त्या नंबरला कॉल करा आणि त्यांच्याशी काय तर विचारून घ्या. तुमका बाकीच्या सगळ्यापेक्षा गाडी तुमका हय व्यवस्थित आणि डिस्काउंटेड मिळतील. काय हो, आमचं नाव सांगून कोणी फोन केला तर चांगला डिस्काउंट द्यावा त्यांका.
ची गाडी आहे ना अल्टरॉज, मस्त लुकिंग का मस्त वाटतं. आणि ज्यांका फाय सीटर गाडी हवी आहे ना त्यांच्यासाठी तर बेस्ट आहे. तो एक कलर आहे नवीन इलेलो आणि ह्यो एक कलर मस्त वाटतं गाडी. ही सी एन जी आहे का कंपनीचा जो ह्या ना ॲव्हरेज तर तीस दिलेला, मग तीस दिलेला तर तुम्ही एक सव्वीस ते सत्तावीस पकडून चला. पण लुकिंग बघू शकता गाडीची काय भारी वाटतं ती. ज्यांका छोटी गाडी हवी आहे ना तर ह्याच्या ह्या गाडीमध्ये जाऊ शकतात. तर चला आपल्या आता ह्या बी झालेला सगळा. आता एक थोड्या वेळान सर्व्हिस झाली की आपण मग निघू. मग तुमका दाखवते काय पहिला सर्व फक्त काय चेकअप आहे फक्त, त्याच्यामध्ये जास्त काय असो विषय नाही आहे. श्रावणी बाहेर बोलतात, आपण दाखवत आहे. काय गो आता तगडी वॉशिंग का गेली आहे. वॉशिंग झाला की रेग्युलर चेकअप वगैरे होईल, त्याच्यानंतर आपण जाऊ. ह्या यांचा वर्कशॉप असा आणि तुमच्या डोळ्यासमोरच सगळा होतला. तर बघू शकतात आपली गाडी तगडी आहे. मस्तपैकी कॉफी पिऊन घेऊया. आणि मॅडमनी काय घेतलं या चाय.
हॉर्लिक्स.
तर वॉशिंग चालू असा आणि वॉशिंग झाल्यानंतर बाकीचा काय तर काय मे, मे मोठा सर्व्हिसिंग नाही, पहिला सर्व्हिसिंग असल्यामुळे अकडचं तकडचं चेक करतील. दरवाजांच्या ह्याच्यामध्ये लुब्रिकंट म्हणजे ग्रीस वगैरे काहीतरी टाकतील. त्याच्यानंतर आपण निघू. गाडी आपली क्लीन वगैरे झालेली असा. आता बाकीचा जर काय ते ह्यो मारूचो फक्त तुझा दरवाजाचे हिंचेस वगैरे आहेत ना त्याका फक्त आता आता ह्याचो ग्रीसचो स्प्रे आहे तो मारून घेतील. त्याच्यानंतर मग घराक सुटाया. बसान बसान सगळे ते मेन्यू पाठ केलं वाटतं ना. एका मित्रानं आज बसवलेला होता आणि ह्याच्यासमोर ह्या बुक होता, दाखव.
मी काय सांगू काय होतं माहिती
खयच्या पानावर काय आता सांगू शकता लगेच.
त्यात काम होता का बाकी काय काम होतं?
मोबाईल स्विच ऑफ केलंस त्याच्यामुळे ताच का.
आधी चार्जिंगच नव्हतं तो. मी आता एक पिझ्झा मागवला. शाही पनीर.
चल आता जाऊ घराकडे जेवू लगेचच एका तासात.
चल एक
निघाला होता मित्रांनो. ह्यो कणकवलीचो ब्रिज आहे ना, ब्रिज मधला चार पाच ठिकाणी त्याचा कार्य प्रगतीवर हा. ह्यो ब्रिज बांधल्यापासून काय ना कायची कामं चालूच. हय पावाच्या वाडीत इलय वॅगनारचे लायटी नेवचे हेडलायटी, कारण कंपनीच्या लायटी तुमका माहिती आहेत. तर वॅगनारमध्ये कसा बल्ब असा एच एट काहीतरी लागता वाटतं, तो घेऊन जातोय. गाडी तकडी पार्क केलं ती बघा. हा लाईट हा ही आता वॅगनार का लावूची व्हाईट नाही हा, वॉर्म व्हाईट हा, त्याच्यामुळे जाऊया. आणि त्या लाईटीचो कंपनीची लाईट कशी आहे आणि ही लाईट कशी आहे आपण मी तुमका दाखवतोय. वैतागच राहतात, त्याका घराक जावचे वेध लागले आहेत. तर म्हटलं दोन मिनिटात येतंय. आता हय अपोलो टायर्स पण मिळतले, अपोलो ब्रिस्टोनचे तर हतच, अपोलोचे पण हत, तुमका व्यवस्थित कमी किमतीत मिळतले. श्रावणी संकेतचं नाव सांगा आणि डिस्काउंट मिळत. ओ मॅडम आलो की नाही लगेच?
तू तुका नाही घेत एक जेव.
हे बघा इला आणि इला इला मेजवानी बघा काय मस्तपैकी आपलं मालवणी चिकन, श्रावणी केलेली कापा पण पळवले.
आणि बाबू पण हय बसलो, पण तो कपडे घातले नाहीत ना म्हणून काही इलो नाही तो, म्हणजे टी शर्ट नाही घातला नाही.
मी कपडे घालतोय.
घे ना कपाटातला.
कपडे घालतोय मी.
आवाज अं, जेवा जेवा चला जेवण दाखव संकेत चल.
मस्तपैकी लिंबू पिळला. तर मी याची टेस्टच टेस्टच सांगतो ना कशी आहे ती.
तू बाबू भाऊ जरा ओढून घेतो जा.
हम्म मस्त आला, एक नंबर. जेवूया आता.